आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे सिकंदर शेखर आणि या कुस्तीवरती माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जालिंदरबाव कमटे आणि उद्योगपती बाला ज्ञानबा कमटे यांच्याकडून तीन लाख रुपये आहे इनामा जालेंदर एक नंबरच्या कुस्तीला पक्ष बरं वाटत असेल गावातले अध्यक्ष जिल्हा परिषद अध्यक्ष जालेंदरबाऊ झाल्यानंतर गोरसंगीचा एवढा मोठा स्टेडियम राजेंद्र पाऊसच्या काळामध्ये बांधलं गेलेलं आहे पहिलं वीस हजार रुपये स्पर्धेला मिळायचं जिल्ह्याच्या वगैरे जलिंदरबाई अध्यक्ष झाले जिल्हा परिषदला दोन लाख रुपये कुस्तीच्या स्पर्धेला द्यायला सुरुवात केली जैलिंदरबाई साठी टाळ्या होऊन जाम्या कुस्तीवरती प्रेम करणारे जलिंदरबाई दापटे आणि एकेकाळचे प्रसिद्ध बलवान ज्ञानवा नामदेव दापटे यांच्याकडून तीन लाख रुपये इनाम आहे हे सत्ता पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याचं जाण आणि भान असावं लागतंय नाहीतर एका रात्रीमध्ये लाखो रुपये उद्या कमी नाही आणि दुसऱ्या दिवशी पापाचा निवणारी कमी नाही तर चेतना पण खऱ्या अर्थाने हे सत्पात्री दान आहे डोक्या हो। टोटलर या पैशातून या गोरांच्या खोराकाचा खर्च भागत असतोय सगळीच काय सदंदरची नसता सिकंदरशेचे दिवस आता चांगले आले पण त्याच्या वडिलांना दुसऱ्याची हमाली करून पूर्ण बैलवान केलाय आपलं सांगत असतात माझ्याकडे एवढंच नव्हतं त्याच्याकडे पैसेच नव्हतं सांगायला गेलं पाहू पण करायला एक कारण पुरेच असत आई वडिलांना करून दाखवला आणि त्याच्या आई वडिलांची पुणे त्याच्या वस्त्राची पुण्याच्या फळ आली महाराज बाबा ठंड्यावर घेतली जमाज पटायला लागण्याचा प्रयत्न होता सिकंदरचा मन जीत नव्हतं धुरकावलेला आहे मध्यंतरी सिकंदरला धोका बदलल्याने बऱ्या जणांना वाटलं असलं सिकंदर कुस्तीत न थांबला तर संपला पण तर अर्था हारात कदमान सिकंदर छुका नाही करते पर त्यावर गिरा नाही करते किरत्या दरिया समंदर में शॉख आहे गिरा नहीं करते हार मानेल तो सिकंदर कशा काळ्या बजावत्या पोरासाठी एवढ्या मोठ्या दुकापर्यंत पुन्हा चालवलाय ही महाराष्ट्राची माती आहे आणि महाराष्ट्राच्या मातीबद्दल मुंबई प्रांताचे तत्कालीन गव्हर्नर जे कोलकात्याला नंतर बदलून गेले भारत स्वातंत्र्य साहेब त्यांनी लिहून ठेवले आपण म्हणतो ना मराठी माणूस जरा असतो स्वाभिमान लागतो आपण अपमान पसर करू शकत नाही ही महाराष्ट्राची माती किती करणार आहे तर सिकंदर उत्तर भारत बाजूला दाखवून दिलेला आहे अभिजा घेतो मनजीत आणि निघून जाण्याच्या सिकंदा आणि पंचमी बघा की कोण आहे कुस्ती सम्राट पहिला अस्लम काजी होसा oh. शब्द राजकारणामध्ये प्रमाण मानला जातो तसा अस्लम काजी आहे कोणाची नाही खरं आहे ते खरं आणि जे खोटा होते खोटे जेव्हा काय सत्य झालंय आणि इकडं गणेश सांगायच असतात हनुमानाखोडा राहायची पालव आहे तजरांगोली पावलावांना पावला आणि महाराष्ट्राला पावली गोकाटेसारखावर मला आज कितीतरी गोरं गरीबाची नेत्र आपल्याकडे भाडेपुरव असत त्याचं नाव माहिती नसतं ते दोन्ही पंचम करून चालू चालत नाहीसाठी आणि कुठल्याही

पुरी कन्या पुत्र होती जे सत्वीक पयाच हरी का वाटे जेव्हा परमेश्वर ला सुद्धा हे बाबा वाटावाशी आम्हाला करून पिढी घडवायची कसे वाटी जगायच्या एवढे फ्लॅट आणि एवढी साईट आणि या बिल्डर जेवी झालं त्या बिल्डर बरोबर जेवी झालं काय करायचं त्या जेवीला आपल्या अशा उघड्या तिजोरा तयार करा घराघरामध्ये हे भगवान तयार करा हो तुम्ही राव करायला लागला वाटते का नाही माझ्या घरात एखादा असला असावं ऐकुलं गेलं वेळतो आणि पोरग झालं वाटले नाराज कोण करा आजचं घरा कोणाचा बोरगायला पैसे पेटले कोळी या आधी करताय तो काही आता करताय मंदिर मच्छिकारक होत आहे लेखन तो का पत्तर एक होता है ही कुस्ती आहे समाज आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारी ही कोटव्याची यात्रा

पराभव कुणी करत नसते खूपच माणसं मरत पाटनकर साहेब माझ्याकडं मान झुकवावी मान झुकवायला म्हणजे पराभव मान्य करण्याचं लक्ष असा मानितला त्याच पायाचा ता घुटना मानेवरती टेकवलेला सिकंदर कुस्ती करा सिकंदर बरात म्हणजे बरा कुस्ती करि कुछ करी कुछ करिये। कुछ करी कमारिकमार

आणि सहासष्ट महाराष्ट्र केसरी मध्ये सर्वात पहिला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आहे सेकंदांचा पहिला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख दीपक सर सहासष्ट सा, नाही सदुसष्ट महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाल्या राज्यातल्या जवळजवळ बारा तेरा अनिर्मित आहेत सुरुवातीला एकोणीसशे ला महाराष्ट्र राज्य पुस्तिकी परिषदेची स्थापना झाली छप्पन ला पहिली महाराष्ट्र केसरीची कुस्ती जाहीर झाली विष्णू नागराव यांचा शमरा मुली त्या गोष्टीचा निकाल लागला नाही विष्णू नागराव यांचा निघून दिला एकोणीस एकसष्ट पासून पहिली महाराज केसरी स्पर्धेला खऱ्या अर्थाला सुरुवात झाली म्हणते दिनकर दौऱ्याने मुंबई पुढच्या पाळला आणि पहिली केसरीची गडा खांद्यावर घेतली आतापर्यंत महाराष्ट्राचे सत्तेचाळीस महाराष्ट्र केसरी झाले त्यापैकी सहा डबल महाराष्ट्र डबल वरती निघाला कर्घटना पाठव्य निघायचं हरिश्चंद्रिरा एक सुरू केलं होता मुलांनी अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला मंडळी बेळगाव बेळगावला पुस्ती घेतली होती हरिश्चंद्र विराज आणि महाराज सत्ता रुपये वादळ अकरा जानेवारीला टोपटला त्या बेळगावच्या मैदानात अरे विराजन मामाने आणि अनेक गोष्टी शोक्यांच्या गायत सवाला सुटून निघाला इकड सिकंदर आणि या अनुषंगाने जगत जित ग्रामाची अथवणारे शिवाय राहत नाही ग्रामा धर्मानं ना मुसलमान दहा डिसेंबर एकोणीसशे दहा साली लंडनला कॅनमूल रेसलिंग फेडरेशन नावाची संस्था आहे जागतिक स्पर्धा घेतल्या होत्या आणि त्या स्पर्धेमध्ये भारतामधून दोन गट गेले होते इंग्रजांनी जाणीवपूर्वक हिंदूंचा गट आणि मुस्लिमांचा एक गट पाठवला कामा मुस्लिमांच्या गटामध्ये होते उंची मध्ये गामा भरत नाही म्हणून गावांना स्पर्धेतून करण्यात आला इकडे तिकडे फिरत असताना गामांना जाहीर केला तत्कालीन त्यावेळेस अडीच हजार पाऊंडाचं बक्षीस जाहीर केलं मला पराभूत उत्तर असं आव्हान दिलं लंडनच्या दिल्ली बोलामधून वर्तमानपत्रामध्ये बातमी झाली पहिल्या दिवशी पहिल्याच वर्षाने नऊ लढले दहा लढले तिसऱ्या दिवशी तीन लढले आणि मग लंडनच्या जनतेने स्पर्धेत आणि पुढे रामा अशी कुस्ती फायनल ला आली तारीख होती दहा सप्टेंबर एकोणीसशे दहा साली रामा आणि जेबिस्कोची कुस्ती लागली कामांनी असं घर आणलं जेबिस्कोला पूर्वीच्या काळी लाईट नव्हती अंधार पडायला लागला जाहीर करून मोकला होता त्याच्या पुढे जाऊन आठ दिवसानंतर पुन्हा कुस्ती घेण्याचा निर्णय झाला तारीख होती सतरा जानेवारी एकोणीसशे दहा वार होता शनिवार स्टॅलिनचा जेबीस त्या स्पर्धेसाठी आला नाही अनेक वेळ वाट बघत होते संध्याकाळचा दिवस मारुतीला गेला आणि मग कॅनल रेस्लिंग फेडरेशन न पत्ता दिला दामा बोलांना आणि जगा किताब जाहीर केला सत्तावीस साली पतियाळा स्टॅलिनचा झेबिस्को अशी कुस्ती झाली त्याच्यामुळे त्याच्यामध्ये तीन आटी मांडल्या होत्या पतियाळाच्या राजा साहेबांना पहिला गामा मला ठोके आणणार नाही दुसरं गावा माझी चटी पकडणार नाही तिसरी आट होती मी जर थांब म्हणजे सोड म्हणलं तर सोडायची महाराजांनी ती मान्य केली इतिहासात नोंद आहे मान्य केलेल्या गामा म्हणले आई गावाला अशा आटी मान्य करणार म्हणजे लोकांना तर सण खाण्यासारखं असतंय कोण आपल्या राजाने आपल्या आश्रयदात्यांना जो शब्द दिला तो

छातीचा फोट करून गावा उभं राहिला आणि म्हणाले माझ्या देहाच्या खांडोळे अगोदर करा मग त्यांच्याकडे कर जावा जमाव शांत झाला आणि निघून गेला धर्म तरी आडवा येत नाही मातीशी नातं सांगणारी ही मंडळी आहेत आणि पुढं गामात मतारपणामध्ये वर दुकाली भारत पाकिस्तान भारताने मदत केली नाही आणि पाकिस्तान सरकारनं मदत केली नाही त्याला दोन वेळा हरवलं अशी जगात वाया आली त्या स्टॅलींच्या जेबी सुद्धा एकोणीसशे अठ्ठावन्न साली दहा हजार रुपयांची मदत केली गावांना

त्या कुस्तीच्या भाजनामध्ये सातत्यानं गेल्या वर्षापर्यंत साहेब कार्यकर्त आमच्या सर्वांचे ज्येष्ठ सैनिक मार्गदर्शक त्यांनी अनेक बंद घडवले आणि सातत्यानं कुस्तीच्या आखाड्यामध्ये पहिल्यापासून शेवटपर्यंत थांबून कुस्ते फार पाडाचे वय झालं तरी गाव माझे गावाकरता त्यांनी केल्या माझ्या भूमिकेतनं बाबांच्या आठवण आम्हाला येतील आवडून आखाडा होतोय परंतु जो बाळासाहेब आखाडा या ठिकाणी दुपारपासून माती आमचं सगळ्या बारीक सारे गोष्टी त्या ठिकाणी बाळासाहेबांनी केल्या त्याचा मला अभिमाने एक चांगला कार्यकर्ता गावानंतर जर मी या गावाने एक चांगला आखाडा मानवाचं नियोजन केलं दोन माझ्या पूर्वी पुणे जिथे आणखी जाताना आज एक फायदा त्या ठिकाणी आहे मार्ग इथे आला आज देखील ते जे आपण भव्य निवडण पाहतोय त्या बाळासाहेब नागरिकांचा उद्योग त्यांनी ठेवून एक चांगलं काम या गोष्टी मनाकडे केलंय ग्रामस्थांच्या मी आभार करतो आणि बाबांचे त्या ठिकाणी बाबांची बाबांनी त्या ठिकाणी सांगितलं तरी चांगलं काम केलं त्याचा उद्योग करतो आणि बाळासाहेब चांगलं काम आकडे केलं गावाकडनं केलंय याचं निश्चितपणे आमच्या लक्ष राहील धन्यवाद

सिकंदर आक्रमके पंजनी पुकरी हजार कुस्ती शौकांचं लक्ष आपल्यावर लागलेलं आहे आणि बाबासाहेबांचे दोन्ही चिरंजीत मध्ये बाकीच्या पुढे जरा हो कुटुंबाने मला सांगितलं आमची पुढे कालमी जरा कम आणि